Mumbai metro 3 aqua line आत्ता सुरू झालेली आहे आणि मुंबई मेट्रो 3 मध्ये कॉल डेटा वापरण्यास अडचणी येत आहेत, परंतु या अडचणी आता एका ॲपद्वारे क्लिअर होणार आहेत आणि मोफत वायफाय वापरता येणार आहे. ते कसे, याबाबत आपण एक माहिती घेऊयात. जसे की मुंबई मेट्रो 3च्या भुयारी मार्गावर नेटवर्क नसल्याने फोन लागत नसल्याची तसेच डेटा वापरता येत नसल्याचे अनेक तक्रारी होत होत्या. ही तक्रार आता दूर होणार आहे, कारण मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन प्रवाशांसाठी मोफत वायफाय सुविधा सुरू करीत असून ती वापरता येणार आहे. याबाबत ही एक छोटीशी माहिती. भुयारी मेट्रो 3 जवळपास 10-15 दिवसापूर्वी सुरू झालेले. या मेट्रोमुळे अनेक प्रवाशांचा प्रवास अधिक सुखकर झाला असून वेगवानही झाला आहे. ही मेट्रो सुरू झाल्यापासून प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. मात्र भुयारी मेट्रोमधून फोनवर नेटवर्क नसल्याची मोठी समस्या समोर आलेली आहे. नेटवर्क नसल्यामुळे प्रवाशांना कॉल करण्यासह डेटा वापरण्यातही अडचणी येत आहेत. याची दखल घेऊन मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडने घेतलेली आहे आणि आता त्यांनी भुयारी मेट्रोत मोफत वायफाय सुविधा उपलब्ध करून देण्याचे ठरवलेले आहे. त्या अनुषंगाने मेट्रो 3 aqua line म्हणून ओळखले जाणारी ही देशातील सर्वाधिक लांबीची भुयारी मेट्रो आहे. त्या मार्गिकेचा विज्ञान केंद्र ते कफ परेड हा 11 स्टेशनचा शेवटचा टप्पा मागील काही दिवसांपूर्वी प्रवासासाठी सुरू झालेला आहे. त्यानंतर या मार्गिकेवर दररोजची प्रवासी संख्या दुपटीहून अधिक होऊन आता ती 1.5-2 लाखाच्या वर गेलेली आहे. या प्रवाशांना आता वायफाय सुविधाही मिळणार आहे. Metro Connect या ॲपद्वारे वापरता येणारी वायफाय सेवा आहे. NMRCL ने वायफायची घोषणा केलेली आहे. त्यानुसार मेट्रो कनेक्टर या ॲपद्वारे वायफायचा वापर करता येणार आहे. हे ॲप डाउनलोड करून त्यात नोंदणी करावी. त्यानंतर आपल्या मोबाईलवर फोनचा वायफाय सेटिंगमध्ये Metro Connect 3 या नावाने वायफाय सुरू केल्यास त्याची सुविधा प्रवाशांना मिळणार आहे. स्टेशनमध्ये प्रवेश करण्यापूर्वी हे वायफाय सुरू करावं असं आवाहन कंपनीने केलेले आहे. याद्वारे डेटा वापरता येईल, तसंच कॉल करणे प्रवाशांना शक्य होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपले मराठी.